yeah

माझ्या बाजूला आणि लागलं लाल करायला जसं टोपी कशी लाल आहे तर स्वतःची लाल करायला लागली म्हणतो गेलेलं नाही म्हणतो वांग्याची शेती केली माथा न पाणी कोण करणार तर मी नर योजना केली वांग्याची शेती केली पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढा मंद वांगायला एवढा मंद वांगायला एवढं मंद वांगायला म्हणतो ह्या कुठली गोष्ट एवढा मोठा वांगा आहे तरी वांग तर म्हणतात आंबुरे बाबा तुम्ही कुठे गेला मी म्हणता गावाला एक कंपनी टाकली भांड्यांची आणि म्हणलं मोठा टोप बनवणार एवढा मोठा टोप बनवणार एवढा मोठा टोप बनवला एवढा मोठा टोप मोठा जर्मनचा म्हणता हो एवढा मोठा टोप कशा मतलब तुझं वांग्याचे जुवार नाही नाहीतर तुला بيرूतात आणि पंजाबातला तर काय झालं आणि अरे खेडवाले

पैसाचं पैसं म्हणलं ना ये गाना येतो हा लाभी सुंदरा सरगी राणा म्हणतात एक शब्द म्हणतात कुठला शब्द बोलू माहितीय बोलण्याचा मंगल काय सर नाही म्हणता माझ्या नाथास हे म्हणलं सर नाही माझ्या नाथास म्हणजे त्यांचंच ना त्यांचंच पाय आणि त्यांचं सूर तुमची नथाची सर तुमचंच तुम्हाला नाही ओवा आणि म्हणता मी आहे यूतो

ही टोपी घातलेली आहे ना सांगतात आता शान पण मोठा मोठा सांगतात माझ्या देवीची टोपी आहे आदिमाची टोपी याच्या आधी तुम्हाला देवी नव्हती शान त्या दिलं पाहिजे तेव्हा आता टोप्या घातला नाही आधी सांगितलं यांना बारीक मी सांगायचो कधी बुवा टोपी असायला ना आम्ही शेवटी वर टोपी कशी आता सगळं गॅस गेलं या लाईटीचा मागला डबल दिसत काय बनवते टोपी नाही 나도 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 나 나도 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 나 나도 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 나 Bye. <laughs>

तायाता साका करसा आपो बड़ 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 ताया साका यांचे यांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायचे आहे तर असे काही मंडळी आपले सोडून जाते याचा त्रास होतो तर या कैलास सॉरी भावेश शिंदे कैलास मशी यांना श्रद्धांजलीचे दोन शब्द मित्र परिवार जोडून जवळ

त्या डोंगरभरी राहिला माझा वाईवडी धनगर समाज त्या वाईवड्या चित्रनाशी माझ्या त्या पोगाच्या

I don't know. प्रतिस्पर्धी शाहीर आमचे नामांतर राजेजी एकम या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्हाला शाहीर माझा मुद्दा हे काळ आमचा दुसरा शिक्षक अनंत चौकले बोलत आहेत दोन बोली ये तुझा काही काय केलं तो आता वाया जाऊ नकोस कोण छे पालथके नमाळराण विसुरुनीय ताण ताण हे करून पाणी सुखी दिसतावी कपि <laughs> दिग्सण

याने देखील नाचायला यायचा हा जो पुढा नाचायला कसं हा रंगमंच आहे इथे नाचलं की बरकत असते त्याच्यामुळे प्रयत्न करा येणार आपण काय होईल आपण नाचूया कारण ज्या प्रमाणे बारी आहे सोळा असतो त्याप्रमाणे आपल्या आमच्या सोहळा करायचा असतो आणि माझ्या सोळा करणारी माझी बाय आलेली आहे उंदरावरी